आज Vicky कौशल, Rashmika मंदाना आणि Akshay खन्ना यांचा Chhaava हा बहुप्रतीक्षित चित्रपट प्रदर्शित झाला. ट्रेलर लॉन्च झाल्यानंतर हा चित्रपट वादाच्या भोवऱ्यात सापडला होता, परंतु दिग्दर्शक व निर्मात्यांनी वेळीच काही आक्षेपार्ह सीन्स काढून टाकले होते. त्यानंतर सेन्सॉर बोर्डाने देखील या चित्रपटाला कात्री लावली होती. या दोन्ही गोष्टींवर आम्ही त्या त्यावेळी व्हिडिओज केले आहेत, जे तुम्ही मुंबई आउटलुकच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन पाहू शकता. परंतु काही प्रमाणात काटछाट झालेला हा Chhaava कसा आहे हे जाणून घेऊयात आणि सुरू करूयात काही निगेटिव्ह व भरपूर पॉझिटिव्ह सहित छावाचा रिव्ह्यू. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. प्रथम आपण या चित्रपटाचा प्लॉट समजून घेऊयात. कोणतीही कथा समजून घ्यायची असेल तर सर्वात आधी त्याचा प्लॉट समजून घ्यावा लागतो. Chhaava या चित्रपटाचा प्लॉट आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतरचा, म्हणजेच सन 1680 नंतरचा. त्यावेळी छत्रपती संभाजी महाराज हे केवळ 23-24 वर्षांचे होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या व्यक्तिरेखेवर हा चित्रपट आधारित असला तरी त्यांच्या शेवटच्या 9 वर्षांवरच हा आधारित आहे. या 9 वर्षात त्यांनी 1000 पेक्षा जास्त लढाया लढल्या. त्यातील काही लढायांमध्ये ते स्वतः हजर होते, तर इतर लढायांसाठी त्यांनी मार्गदर्शन केले होते. त्यामुळे छावाचा प्लॉट हा छत्रपती शिवाजी महाराजांनंतरच्या काळातील महाराष्ट्राचा आहे. चित्रपटाच्या पॉझिटिव्ह म्हणजेच सकारात्मक गोष्टींबद्दल बोलायचे झाल्यास भरपूर काही बोलता येईल. प्रमुख भूमिका साकारणाऱ्या तीनही कलाकारांच्या दमदार अभिनयाने Chhaava सजलेला आहे. Vicky कौशल व Rashmika मंदाना यांची केमिस्ट्री, त्यांची जोडी पडद्यावर फारच छान दिसते. या चित्रपटात निगेटिव्ह म्हणजेच खलनायक औरंगजेबाची भूमिका साकारणाऱ्या Akshay खन्नाने पुन्हा एकदा सिद्ध केलंय की भारतातील सर्वोत्कृष्ट अभिनेत्यांमध्ये त्याची गणना का होते. Vicky कौशल समोर त्याचा अभिनय अधिक ठळक व वजनदार वाटतो, परंतु चित्रपटाचा नायक Vicky कौशल असल्याने त्याला झुकतं माप दिलेलं आहे. मात्र कमी सीन्स असूनही Akshay खन्ना अभिनयाच्या बाबतीत Vicky कौशलपेक्षा सरस ठरलेला दिसतो. याशिवाय चित्रपटाचे दिग्दर्शन हे लक्ष्मण उतेकरांसारख्या दर्जेदार दिग्दर्शकाने केले असल्याने त्यातून उतेकरांचा अनुभव जाणवतो. या चित्रपटात सर्वात महत्त्वाचा हा भाग आहे की त्याला दिलेलं संगीत. जागतिक कीर्तीचे संगीतकार AR Rahman यांनी छावाचे संगीत दिले आहे. त्यामुळे हा चित्रपट तुम्हाला खिळवून ठेवतो. याचं म्युझिक इतकं इंटेन्स आहे की एका क्षणासाठीही तुमचं लक्ष जे आहे ते विचलित होणार नाही, इतकं ते म्युझिक तुम्हाला धरून ठेवतं.
शिवाय अभिनेत्री Rashmika मंदानाचे विशेष आभारच मानायला पाहिजेत, कारण तिने ॲनिमल्स या चित्रपटासारखे दात दाबून डायलॉग बोललेले नाहीत. सहकलाकारांच्या भूमिकेत बरेचसे मराठी चेहरे तुम्हाला बघायला मिळतील. त्यात संतोष जुवेकर, सारंग साठे यांसारखी काही नावे घेता येतील. दुसऱ्या बाजूला आशुतोष राणा व विनीत कुमार सिंग हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जवळच्या व्यक्तींच्या व्यक्तिरेखा करताना पाहायला मिळतात. चित्रपटाचा प्लॉट हा महाराष्ट्र असून व त्यात मराठी कलाकार असूनही चित्रपटात मराठीपणा जाणवला नाही, जसा तो बाजीराव मस्तानीमध्ये रणवीर सिंगच्या डायलॉगमुळे जाणवला होता. चित्रपटात कवी कलश व छत्रपती संभाजी महाराजांची मैत्री देखील उत्तम प्रकारे दाखवण्यात आली आहे. शिवाय चित्रपटातले ॲक्शन सिक्वल्स देखील प्रभावी आहेत. फार काही अवास्तव किंवा अवाजवी किंवा अगदीच अतार्किक वाटत नाही. त्यामुळे चित्रपट बघताना तुमचं लक्ष हे केवळ त्या कथेवरच राहतं. एवढं सगळं असलं तरी असं म्हणता येणार नाही की हा चित्रपट इतिहासाला धरूनच आहे. मुळातच हा चित्रपट जो आहे तो Chhaava या कादंबरीवरून बनवण्यात आला आहे. ऐतिहासिक दस्तऐवजांवरून हा बनवण्यात आलेला नाही, हे चित्रपट बघताना आपण लक्षात ठेवलं पाहिजे. ट्रेलर जसा अंगावर शहारा आणणारा होता, अपेक्षा होती की चित्रपट आणखीनच रोमांचकारी असेल, परंतु तसे काहीही नाही. 2-3 गोष्टी आहेत ज्या त्यामध्ये दाखवल्या गेल्यात ज्या अनैतिहासिक आहेत. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज यांनी लढाई दरम्यान कधीच गदा, त्रिशूळ वापरलेलं नाही. एवढंच नव्हे तर धनुष्यबाण देखील त्यांनी कधीच वापरलेलं त्याची नोंद इतिहासात नाही. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांना गदा, त्रिशूळ व अगदी धनुष्यबाण चालवताना दाखवणं हे इतिहासाशी सुसंगत नाही. दुसरा मुद्दा छत्रपती संभाजी महाराजांना धर्मवीर घोषित करण्यासंदर्भातला आहे. इतिहासकार इंद्रजित सावंत, श्रीमंत कोकाटे, डॉक्टर जयसिंगराव पवार, माम देशमुख यांनी समोर आणलेल्या ऐतिहासिक पुराव्यानुसार औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांना पकडल्यानंतर त्यांना धर्मांतर करण्यास सांगितले नव्हते. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना केवळ दोनच प्रश्न विचारले होते. त्यातील एक प्रश्न स्वराज्याच्या खजिन्यासंदर्भात व दुसरा प्रश्न मुघलांच्या सैन्यातील फितुरांची नावे सांगण्यासंदर्भात होता. त्यामुळे नवीन दमाच्या इतिहासकारांनुसार औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना इस्लाम स्वीकारण्यासाठी विचारले होते आणि त्या बदल्यात त्यांना सोडले जाईल असे सांगितले होते. हे ऐतिहासिक प्रसंग नाहीत. परंतु औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना ज्या यातना दिल्या, त्यांची नखे, डोळे, जीभ काढली गेली, याचं जे चित्रण चित्रपटात केलंय ते पाहून अंगावर काटा व डोळ्यात पाणी आल्या वाचून राहत नाही.
चित्रपटाच्या शेवटी छत्रपती संभाजी महाराजांच्या अंतासोबतच चित्रपटगृहातील जवळपास सर्वांच्याच डोळ्यात पाणी होतं आणि एकच शांतता पसरली होती. ती बघून उतेकरांचा हा छावा बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालणार की नाही हे आता पाहावे लागेल.